नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक बिग ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. या तारखेला होणार दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर. इथे जाणून घ्या केव्हा आपला निकाल येणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, तुमची दहावी आणि बारावीच्या दोन्ही परीक्षा संपलेल्या आहेत. प्रत्येक बारावी दहावीच्या केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे बंधनकारक असणार आहेत, अशा प्रकारच्या बातम्या होत्या. या पार्श्वभूमीवर जुलैमध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून प्रत्येक केंद्राची आता तपासणी केली जाणार आहे. मित्र हो, पंच्याऐंशी टक्के उत्तरपत्रिका या तपासलेल्या आहेत. दोन्ही निकाल पाच जूनपूर्वी तुमचे लागणार आहेत. इयत्ता दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिकाची तपासणी युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत दोन्ही वर्गाच्या सर्वच विषयाच्या जवळपास पंच्याऐंशी टक्के उत्तरपत्रिका तपासून पूर्ण झालेल्या आहेत. प्रात्यक्षिक परीक्षाचे गुण यापूर्वीच शाळांनी ऑनलाईन पद्धतीने बोर्डाला पाठविले आहेत. दरवर्षी पहिल्यांदा
तर बारावीचा निकाल जूनच्या पहिल्या आठवड्यात तर दहावीचा निकाल दुसऱ्या आठवड्यात जाहीर होतो, पण यंदा दोन्हीही वर्षाचे निकाल पाच जूनपूर्वी जाहीर होतील अशी सद्यस्थिती असल्याचे बोर्डातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेले आहे. तर बंधूंनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.